त्यांच्या मतदारसंघामध्ये जे वक्तव्य केलंय त्याच्या संदर्भातही काही चर्चा झाली का तुमच्यामध्ये?
हे ह्या बाबाला एक तर काही गरजच नाही, ह्या बाबाला एक तर काही गरजच नव्हती. संत महंताला मानणारेतले आम्ही लोक, संत महंत. आरक्षणाचा आणि बाबाचा संबंधच काय येतो बाबा? बाबाचा आणि आरक्षणाचा संबंध काय? ठीक आहे, त्यांना लय वाटतं बाबा काहीतरी म्हणलं ते. मी रात्री आता बरंच बघितलं, मला टाईम नव्हता. ते बाबा ते रात्री मला दाखविले की मी कुठं राक्षसच आहे, मी कुठं हा असंच करतो, मी तसंच करतो, काय आणखीन बरंच सांगितलंय बाबा त्यांनी बाबाने. ही बाबाचा विषयच नाही ना. बाबाने आम्हाला वारकरी संप्रदायाचे संस्कार शिकवले पाहिजे. सगळ्या ग्रंथाचं वाचन केल्याच्या नंतर ते ज्ञान आमच्यात संत महंतांनी टाकलं पाहिजे. आम्हाला एकजूट राहण्यासाठी आवाहन केलं पाहिजे. हे बाबांचं काम आहे. बाबांचं हे काम नाही आरक्षण काय आणि ते शब्द त्याचा देशी पेल्यासारखा, त्याचं डोळे आणि ते कसं कोण झालेलं असे बुडुंग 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 बा त्याचा बाबा तू हां, ते काय विचित्र प्राणी आहे ना तू, तू कोणचा बाबा आहे? तोच आहे नाही हो डोंगरावर उभा तू, ते हात असं करतो बुडुंग बुडुंग बुडुंग. मराठ्यांच्या डोक्यात काहीच नाही बरं, मराठ्यांच्या डोक्यात संभ्रम नाही, फेमरम नाही, काही नाही. हे हे चुट्टे चाट्टे आहेत का दोन चार, हे दोन तीन महायुतीचे, दोन तीन महाविकास आघाडीचे, हे गावात जाऊन लोकांमध्ये संभ्रम आहे आपल्या पाटलाचा आदेश आहे ना. काय आदेश द्यायचा रे? गोरगरिबाला सगळं कळतं संकेत काय आहे. हे संभ्रम निर्माण करतात गोरगरीब. मी सरळ आज पुन्हा एकदा सांगतो, संभ्रम काहीच नाही. लोकसभेला सांगितलं तुम्हाला ज्याला पाडा त्याला पाडा, ज्याला निवडून आणा त्याला. विधानसभेला पण तेच सांगितलं. संभ्रमाचा काय संबंध आहे? काहीच संबंध नाही ना. फक्त यावेळेस थोडंसं हेही महत्त्वाचं सांगतो तुम्हाला, महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला, मतदानाला जाताना तुम्ही कोणत्याही पक्षात असाल, माझे हात जोडून तुम्हाला सगळ्याला विनंती, तुम्ही कोणत्याही पक्षात असाल, मराठा मोठा आहे, सगळ्या पक्षात विखुरलेला आहे, तुम्हाला हात जोडून विनंती, फक्त मतदानाला जाताना स्वतःच्या पोराला विचारून मतदान केंद्रावर जा, पोरीला विचारून जा, मी नेत्यासाठी मतदान करू, पक्षासाठी करू का आरक्षणासाठी करू, एवढंच पोराला विचारा. ज्याचे पोरगण पोरगी घरी नाही, शिकायला गेलेले, सॉरी, त्यांनी फोन करून आपल्या पोरीला पोराला विचारा, मी नेत्याला मतदान करू, नेत्याच्या बाजूने, पक्षाच्या बाजूने करू का आरक्षणाला करू, त्या बाजूने करू, एवढं मात्र विचारा. कोणीही स्वतःच्या लेकराला न विचारता मतदान केंद्रावर जाऊ नका. शेतकरी मराठ्यांनी सुद्धा आपण आपल्या पोराला, पोरीला, नातवाला विचारा. मी नेत्याला मोठं करू का पक्षाला मोठं करू, मतदान कोणाला करू का आरक्षणाच्या बाजूनं करू, हे मात्र विचारा. तुम्ही जर आरक्षणाच्या बाजूनं नाही राहिले, आरक्षणाला विरोध करणारे जर नाही पाडले, तर तुमचे लेकरं तुम्हाला कधीच माफ नाही करणार. आपल्या लेकराच्या मागणीच्या बाजूनं राहा, एवढीच माझी हात जोडून विनंती आहे. संभ्रम फेमरम काही डोक्यात ठेवू नका. मी कोणालाही पाठिंबा दिलेला नाही. महाराष्ट्रात जो जो उमेदवार असेल, मग तो कोणाचा असेल, आता उमेदवार म्हणला म्हणजे संपला विषय. आता महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदारसंघात असणारा विधानसभेला उभा राहिलेला उमेदवार कोणताही असो, एकालाही आपला पाठिंबा नाही. मालक हा समाज ठेवला, मत त्याच्या हातात आहे. मालक ते वे, मी कोणाच्याही दावणीला मराठा समाज बांधला नाही, माझा ऐकतो म्हणून मालक त्यांना ठेवलंय. तुम्हाला ज्याला मतदान करायचं त्याला करा, ज्याला पाडायचं त्याला पाडा. मालक स्वतः तुम्हाला ठेवलंय, तुमच्यावर काही संकट येऊ नये <coughs> ही पूर्ण काळजी मी घेतली. आता पुन्हा शेवटचं सांगतो, माझ्या मराठा समाजानं ज्याला मतदान केलं, ज्या आमदाराला केलं असेल, ज्या उमेदवाराला केलं असेल आणि तो निवडून आलाय किंवा काही हो, तुम्ही तर काम केलंय त्याचं, त्याने तुम्हाला साथ देणंही देणं. याचबरोबर आणखीन एक गोष्ट सांगतो, तुम्ही ज्याला मतदान केलंय ना त्या आमदारात फक्त मला नाव सांगा, गुपचीप का नाव याला आम्ही केलं तर ह्यो तुमच्या सहकार्यावर कसा उभा राहत नाही, ह्यो मागण्या कसा मांडत नाही, मी ते बघतो. तुम्ही त्याची काळजी करू नका. म्हणून संभ्रमात मराठ्याने राहू नका. कोणाला करावं कसं करावं, संभ्रम फेंभ्रम काय नाही, एक शिक्का एकजुटीने चालायचं सगळ्यांनी. अजिबात गडबडीत राहायचं नाही, गोंधळात राहायचं नाही. मी कधीच सांगणार नाही, माझ्या पोटात जे आहे ते तोंडात असते. मी कधीच संभ्रम निर्माण करत नाही. पहिल्या दिवशी एक बोलायचं आणि दुसऱ्या दिवशी एक बोलायचं. मी <coughs> सॉरी, तुम्ही शेवटपर्यंत माझी वाट उगाच बघू नका. मी कसलीही सूचना देणार नाही, कसला आदेश फादेश काही नाही, काही नाही, काही नाही, मी काहीही सांगणार नाही. तुमच्या हातात आहे कोणाला करायचं, आणि केल्याच्या नंतर फक्त मला कधीही का सांगा की आम्ही याला केलं, मग ते कसे तुमच्या मागण्या तुमच्या कामं करत नाही ते मी बघतो, त्याची काळजी करू नका तुम्ही.
मी भेटायला येत असतो. त्यांची तब्येत ठीक नव्हती म्हणून भेटायला.
सगळंच एकत्र, सगळंच एकत्र, सामाजिक सध्या सामाजिक चर्चा पण, राजकीय चर्चा पण, तब्येतीचं पण माझ्या. ठीक आहे, मी काय लपून नाही ठेवत गड्याने. मला ना ते अर्धवट अर्धवट नाही बोलता येत, आणि ते मग हातचा राखून बोलायचं म्हणलं की माणूस गोत्यात येत असतो. हा, त्यामुळे जे आहे ते क्लिअर आहे.
दादा, नरेंद्र पाटील असं म्हटले की मनोज जरांगे जरांगे पाटील यांच्या मागण्यासंदर्भात समाधी समाधानी आहेत आणि महायुतीचं सरकार आल्यानंतर तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या निकाली काढू.
आल्यावर ना मी काय मी काय म्हणतो, मग होते तो हरकम नाही दिले.
होते तवर का म्हणणे, चला ठीक आहे, त्याचा त्याचा बोलण्याचा उद्देश आहे. आता आमच्यासमोर सामूहिक उपोषणाची लढाई आमच्यासमोर सध्या, कारण जे हालापेष्टा झाल्या समाजाच्या, खूप हालापेष्टा झाल्या समाजाच्या, खूप कोणी नाही राहिलं माझ्या समाजाला आणि माझ्या समाजाच्या बाजूला कोणी नाही राहिलं. ते बोलणं एवढंच माझ्या समाजाच्या बाजूने, गोड बोलणं, भावनिक बोलणं, लाडीगुडी लावणं एवढंच आहे माझ्या समाजाच्या बाजूने. खरं दुःख माझ्या समाजाचं कोणी जाणून घेत नाही, त्याला आरक्षण पाहिजे. प्रत्येक पाच वर्षाला हेच म्हणलं जातं, तुम्हाला देऊ, तुम्हाला आरक्षण देऊ, तुमच्या मागण्या मान्य करू, तुमचं जात जातीच्या लेकराचं कल्याण करू, हे करू, बघू, हे पाठच झालंय आमच्या. माझ्या समाजाचं दुःख कोणी जाणत नाही. माझ्या समाजाला आरक्षण पाहिजे ते मी घेणार आहे आणि ते बी ओबीसीतूनच घेणार.
या ठिकाणी संजय शिरसाट सुद्धा येऊन भेटलेत आणि ते म्हणले महायुतीचं सरकार येईल आणि तुमच्यासोबत भेट झाली, पण आरक्षणाबद्दल काही चर्चा झाली का? ते म्हणतात महायुती सरकार येईल त्याबद्दल.
आता आल्यावर ना,
हम्म.
आल्यावरच ना, आता तोच विषय झाला ना मग.
बाईट चालू आहे, बाईट चालू येते येते
ते हे बघा, भेटी भेटीत फरक. आता ते त्यांचा राजकीय शब्द आहे, त्याला मी काय करू? राजकीय शब्द आहे त्याला, तो राजकीय शब्द म्हणते, ते म्हणतात आमचं येईन, हे म्हणतात आमचं येईन, अरे तुमचं दोघाचं येईन, आमचं गावात येतं आरक्षण. ते म्हणतात आमचं येणार आहे, हे म्हणतात आमचं येणार आहे, तुमचं कोणाचं तरी येईल, नाही तर तुम्ही सहा जण मिळून सरकार करता आणि त्याची अडचण नाही, त्याची काही अडचण नाही. आमच्या आरक्षणाचं काय, बेचाळीस वर्ष गेले ना, अण्णासाहेब पाटलाचं बलिदान गेलं, अण्णासाहेब जावळे पाटलाचं गेलं, मेटे साहेबाचं गेलं, वडजे साहेबांचं गेलं. आज साडेचारशेपेक्षा जास्त माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचं बलिदान गेलं. हे साडेचारशे पोरांचं बलिदान माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यांचं स्वप्न साकार करणं माझी जबाबदारी, कारण स्वतःचे कुटुंब उघड्यावर पडले साडेचारशे पोरांचे. जेवढे बलिदान महाराष्ट्रात मराठा आरक्षणासाठी गेले, त्यांच्या घरातला आक्रोश नाही बघू वाटत, बघूच वाटत नाही. त्यांचे संसार उघड्यावर पडले, ते आमच्यासाठी लय महत्त्वाचं आहे. त्यांचं स्वप्न साकार करणं आमच्यासाठी लय महत्त्वाचं आहे. खरे बलिदान ही आहेत
प्रेसमध्ये
साडेचारशे चारशे साडेचारशे पोरांचे, हे मी नाही वाया जाऊन देणार.
प्रेसमध्ये.